नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही लेडीज असो की जेंट्स असो, काही फरक पडत नाही, कारण तुम्ही जेंट्स असाल तर तुमच्या घरातल्या महिलांनाच कामात येईल हा व्हिडिओ. तर बघा, व्हिडिओला लाईक करून टाका आल्याबरोबर आणि सरकारी स्कीमसाठी आणि गव्हर्नमेंट योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना तुमच्यापासून वंचित झाली नाही पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी महिला महिला व बालविकास मंत्री आदिती ट श्री आदिती आदिती तटकरे यांनी अशी घोषणा या ठिकाणी केलेली आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चाळीस साडेचार हजार रुपये हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. फक्त हा बघा, साडेचार हजार कोणाला मिळणार आहे आणि पंधराशे कोणाला मिळणार आहे. ज्यांना आता भेटत आहे महिन्याला यांना पंधराशे मिळणार आहे, ज्यांना अजून भेटले नाही त्यांना साडेचार हजार भेटणार आहे. आणि जर तुम्ही आधार कार्ड अजूनसुद्धा लिंक केलं नसेल तर तुम्हाला ते पैसे भेटणार नाही. तुम्हाला आधार कार्ड लिंक करावंच लागेल, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भेटतील. ठीक आहे. आणि बँकेवर जर ऐकत नसतील तर त्याची कंप्लेंट करा वर मॅनेजरजवळ, ब्रांच मॅनेजरजवळ, की हे साहेब आपलं काम ऐकत नाही आहे, कारण त्यांच्यामुळे तुमच्या हक्काचे पैसे, तुम्ही मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, घाबरू नका. ठीक आहे. आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी, सरकारी योजनांसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. या ठिकाणी तुम्हाला टोटल मिळणार आहे अठरा हजार. ठीक आहे. तर टोटल अमाऊंट अठरा हजार आहे मित्रांनो, आणि अठरा हजार झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे असं माझं मत आहे. ही योजना बंद झाल्यानंतर परत पाच वर्षानंतर निवडणुका येतील तेव्हा चार पाच महिने आधी योजना परत सुरू होऊन जाईल. ठीक आहे. तो पण सर्वांनी जास्तीत जास्त योजनाचा फायदा घ्या. बस आधार लिंक करा, पैसे येऊन जातील, ॲप्रूव्हचा मेसेजसुद्धा येऊन जाईल, काही काळजी करू नका. आणि माझा प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, कारण की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत आणलेली असते. ठीक आहे. आणि बँकेसंदर्भात कुठलंही काम असलं तर बँकेत जायची गरज नाही, घरी बसल्या बसल्यासुद्धा करू शकता. जसे की संबंधित बँकेच्या कुठल्याही टोल फ्री आणि कस्टमर केअर नंबरवर तुम्ही कॉल करून या ठिकाणी त्यांच्याशी संभाषण करू शकता, तुमचे प्रश्न अडीअडचणी विचारू शकता. कस्टमर केअरच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या बँकेसंदर्भात सर्व माहिती विचारू शकता. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.